ओके, हे चार बाजूला ते चार पाईप
चार बाजूला चार.
त्या रशीच्या गाठे बरोबरच्या खाली लावायचे.
हां,
ओके. सर्वात जास्त बेस्ट मांस कुठला आहे?
मोरी,
अच्छा, मोरीच. त्याच्यानंतर सुनियारो, बांबू शार्क
त्याच्यानंतर सुनियर म्हणजे बांबू शार्क,
आणि
त्याच्यानंतर अगदीच काय नसत तर कोंबडी.
हे कोंबडीचे भाताडे.
ॲक्च्युली
उचलून बघू काय नंतर तू उचला. हे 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 दोन तरी दिसतात.
असं ते वाईट वर
कसे आहात मित्रांनो, मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, Malvani Life या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही अनेक खेकड्या पकडण्याचे व्हिडिओ पाहिलेच असतील, विविध खेकड्याचे ट्रॅप बघितले असतील. तर असाच एक ट्रॅप आपण तुमच्यासाठी आणत आहोत. या अगोदर देखील आपण असे ट्रॅप पाहिले असतील, पण एक बेस्ट क्वालिटी क्वालिटीचा ट्रॅप आपण बनवून घेतलेला आहे खेकडे पकडण्याचा आणि तो आता विक्रीस देखील उपलब्ध आहे. याची आपण विक्री देखील करणार आहोत. त्याची काय कॉस्टिंग आहे, ट्रॅप कसा आहे, कसे खेकडे पकडले जातात याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओद्वारे तुम्हाला देणार आहोत. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपल्याबरोबर ॲज युजल सचिन साळकर, सृष्टीज ब्लॉग, खेकड्याचे व्यापारी, आणि आता त्यांच्या मित्राने एक नवीन ट्रॅप बनवला आहे, बरोबर ना?
पुन्हा एकदा बरोबर
आणि आता हा ट्रॅप आपला विक्रीसाठी उपलब्ध आहे, कारण गेल्या वेळेला असा एक प्रकारचा ट्रॅप आपण दाखवलेला पण तो विक्रीस उपलब्ध नव्हता.
विक्रीसाठी पण उपलब्ध झाला नाही, ज्यांनी दिलेला तो विकत नव्हता.
अच्छा, ओके
हे आता आपण पण शिकायचा प्रयत्न करतोय, त्यामुळे हे विकायचेच आहेत आम्हाला, आता विकणार
ओके, अच्छा. आणि आपला व्यवस्थित ट्रॅप झालेले आहे. ते कसे ट्रॅप आहे ते आपण पुढे खाडीवर गेल्यावर दाखवूच.
झालेले आहेत. खाली गेल्यावर दाखवूया आपण.
पण आता हे जर ट्रॅप खरेदी करायचे असेल तर खाली आलेल्या नंबरवर तुझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात.
नक्की तुझ्याशी केला तरी चालेल, माझ्याशी केला तरी चालेल.
नक्की नक्कीच. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या ट्रॅपची आपण किंमत किती ठेवली आहे?
एक हजार रुपये आणि जो काय चार्जेस ह्याचा ट्रॅव्हलिंगचा पोस्टल चार्जेस असेल तो वेगळा, तो वेगळा
अच्छा, ट्रॅव्हलिंग म्हणजे पोस्टल चार्जेस तो वेगळा, कुरिअर चार्ज असेल तो वेगळा. हजार रुपये आपण सध्या या ट्रॅपची किंमत ठेवलेली आहे.
ठेवली आहे. हां,
ऑल ओव्हर सध्या आपण महाराष्ट्रामध्ये तरी पाठवू शकतो.
महाराष्ट्रामध्ये कुठे पण पाठवू शकतो,
आणि याची कशी क्वालिटी आहे, काय आहे ते आपण खाली जाऊन दाखवूया.
ते दाखवूया आपण खाली गेलो नक्कीच.
हो. तर सचिनचं जे चॅनल आहे सृष्टीज ब्लॉग, हे वहिनींच्या नावाने आहे आणि आज वहिनींच्या हस्ते या नवीन ट्रॅपचं उद्घाटन म्हणजेच हळद कुंकू वाहून, आपण जेव्हा आपण काहीतरी नवीन कामाला सुरुवात करतो हळद कुंकू वाहतो. तर असे हे ट्रॅप आहेत. आता हे ट्रॅप कसे आहेत, कसे ओपन करायचे ते तुम्हाला डिटेल मी खाली गेल्यावर नदीवर दाखवतो. तर मित्रांनो, पावसाने थोडी उसंत घेतलेली आहे. हे ट्रॅप कशा प्रकारे तयार केलेले आहेत आणि तुम्हाला विक्रीसाठी उपलब्ध आहेत हे देखील मी तुम्हाला दाखवतो. तर हे असे फोल्ड ट्रॅप असतात, पूर्ण फोल्ड केलेलं आहे. आता एक मिनिट वर घे जरा.
असं
हां, हा आता फोल्ड असतो. हा तुम्ही पिशवीतनं अशा पिशवीतनं घेऊन येऊ शकता, कुठेही घेऊन येऊ शकता.
कुठे पण घेऊन जाऊ शकता.
येस, हे असे जवळ करायचे.
हां, हे असे आतमध्ये टाकले की राहतात.
ओके, आता हा ओपन कसा करायचा तो सचिन दाखवेल तुम्हाला. सचिन ओपन कर.
आहे ना, असं पकडलं सगळं की हे पाईप आहेत ना, हे इथे लावायचे
ओके, हां हां, ओके. हे चार बाजूला ते चार पाईप
चार बाजूला चार.
त्या रशीच्या गाठे बरोबरच्या खाली लावायचे.
हां,
ओके, वा, आता हा ड्रम तयार झाला ना.
हा ड्रम तयार झाला.
ओके, हे बघा, असा हा ड्रम तयार झालेला आहे पूर्ण.
ओके,
आणि या ड्रममध्ये इथून आपण पॉट्स ठेवलेले आहेत आतमध्ये जायला. हे बघा, असा पकड, इथून या होलातनं खेकडा आतमध्ये जाऊ शकतो. हे आपण चार ठेवलेले आहेत आणि वन्स ही त्याचं जे तोंड आहे ते निमुळतं आहे, त्याच्यामुळे तो तसा खेकडा बाहेर येणार नाही, बरोबर.
चार ठेवले आहेत. नाही नाही,
त्यामुळे आतमध्ये पडलेला खेकडा आतमध्येच राहणार. आणि जो काय चारा तुम्ही आणलाय तो आतमध्ये तुम्ही जाळ्यात बांधू शकता किंवा इथे बांधून ठेवू शकता वरच्या टोकाला आतून.
तो इथे इथे ही जी रशी घेऊन असं बांधून ठेवू शकता किंवा आतमधले दुसरं जाळं बनवून ते तसं बांधू शकता.
ओके, बरोबर. आणि ही आपण लांबलचक रस्सी दिलेली आहे, जेणेकरून याच क्वालिटीची रस्सी आपण ग्राहकांना पण देणार आहोत.
बरोबर. हो हो, हेच
याच क्वालिटीचं स्टील बिल सगळं आपण देणार आहोत.
सगळं सगळं
ओके, जर एखाद्या ग्राहकाचं म्हणणं असेल की हे जे आपण हे जे स्टील वापरलेलं आहे हे त्याला जर जी आयमध्ये पाहिजे असेल तर आपण एक्स्ट्रा पैसे घेऊन करून देऊ शकतो.
करून देऊ शकतो. हां,
ओके, तर आताची ह्याची कॉस्ट आहे ती हजार रुपये. जी आयमध्ये हवी असेल तर थोडी कॉस्टिंग वाढते.
हजार तर वाढेल.
ओके, तरी पण ही नाही नाही म्हटलं तरी तीन चार वर्ष आरामात आरामात टिकणार आहेत.
हे चांगले आहेत आरामात.
दुसरी गोष्ट, आता ह्याच्यात अडकलेला खेकडा बाहेर काढण्यासाठी इथे नॉट दिली आहेस ना. ओके ओके, हे खोललं की तुम्ही आरामात खेकडे बाहेर काढू शकता.
हां, हे बघ, हे खोललं की बाहेर येणार. बरोबर,
हे तुम्ही ऑल ओव्हर महाराष्ट्र कुठेही मागू शकता, आम्ही बाय पोस्ट पाठवू.
मागू शकतो.
फक्त काय आहे की हे बनवायला थोडा वेळ जातो, त्याच्यामुळे ज्यांच्या ऑर्डर पहिल्या येतील त्या आम्ही लिहून घेऊ.
वेळ जातो त्यामुळे त्यांना आम्ही बरोबर
खाली आलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा. जर फोन लागत नसेल तर व्हॉट्सअपवर मेसेज टाका.
व्हॉट्सअप करा. हां
पहिली गोष्ट आम्ही तुम्हाला काय सांगतोय की पहिलं एक मागून बघा, त्याची क्वालिटी बघा आणि मग तुम्हाला लागले तर इतर मागवा.
हां, बघा आणि नंतर मागवा. बरोबर,
ओके, तर आता आपण खाडीत जाऊया, हे टाकूया आणि याचा रिझल्ट काय तो बघून घेऊया.
खाडीत जाऊया आणि काय येतो तो बघूया. बरोबर, नक्कीच.
येस, मिळणार तर नक्कीच.
आपण कधी खाली येत नाही.
<laughs> चला तर मित्रांनो, असा सगळा तामझाम घेऊन आता आपण निघालेलो आहोत.
आणि
नुसते ट्रॅप असून चालत नाही किंवा तुमच्याकडे चारा असून चालत नाही, तर तुम्हाला तिकडची भौगोलिक परिस्थिती पाहिजे, माहिती पाहिजे, कुठे खेकडा मिळू शकतो. आणि प्लस पाण्याची भरती ओटी ही पण तितकीच महत्त्वाची आहे, बरोबर ना. आता पाणी भरती येते, त्यामुळे या भरतीच्या शेवावर आम्ही आता आतमध्ये जातोय. या अगोदर याच जागेवरचे भरपूर व्हिडिओ तुम्ही पाहिलेच आहेत. तर आता आपण निघूया. चला, पावसाने थोडा उसंत घेतलाय ना, सरीवर पडतोय. रत्नागिरीमध्ये भरपूर पडला, पण आपल्याकडे येल्लो अलर्ट तर दिलाय, पण असा अलर्ट दिल्यानंतर पावसाचं काय खरं नसतं.
येतोय जातोय येतोय जातोय पाऊस. हां, ते क्वचित कधीतरी खरं असतं.
येस, चला. तर आता एवढं ऊन पडलंय की असं वाटतं पाऊस पडलेला केव्हाही चांगला. वातावरण तापलंय सगळं, असं तापलं पावसानंतर की आणि कंटाळा येतो ना.
जाम कंटाळा येतो माहिती आहे.
कधी एकदा पाऊस पडतो असं पुन्हा झालं झालंय. आपल्याला एक्झॅक्टली कुठे जायचं आता?
पण पहिले दोन नदीत टाकूया, दोन साईडला, त्या साईडला एक, त्या साईडला.
ओके, म्हणजे मेन नदीत.
हा मेन नदी, आणि दोन आपण आतल्या साईडला कुठेतरी टाकूया, जेणेकरून अंदाज कळत आपल्या कुठे कुठली चालली आहे व्यवस्थित.
ओके ओके, बरोबर. आता भरती चालू झाली,
भरती चालू झाली आता,
तो भरती ओटीचा शेव पण बघणं महत्वाचं आहे.
जस्ट भरती चालू झाली तर थोड्या वेळानं भरपूर लोट येतो.
मुळात भरतीमध्ये काय होतं की पाणी जे आहे ते वर जमिनीवर चढ चढत जातं, भरती येत जाते आणि त्याच्यामुळे जे खेकड्याचे जे हे असतात, बिळं असतात, त्याच्यातनं खेकडा बाहेर पडतो, बरोबर ना?
हा खाय म्हणजे खा खायला शोधण्यासाठी असं
खाण्यासाठी, खाणं शोधण्यासाठी बाहेर पडतो. त्यामुळे भरतीच्या शेवावर खेकडे पकडायला तुम्ही येऊ शकता, बरोबर.
ज्या येऊ शकते, जास्त भेटतात थोडं म्हणजे.
थोडे जास्त भेटतात. येस. तर आपण आलो आहोत ते मुख्य नदीमध्ये. विड्थवरनं तुम्हाला कळलंच असेल की मुख्य नदी आहे. आम्ही आतमध्ये येतो त्या सगळ्या उपनद्या <laughs> म्हणजे आतले आतले पार्ट आहेत. तर ह्या एक टोकाला टाकू आणि त्या एक टोकाला टाकूया, बरोबर ना?
हो इथे टाकूया समोर त्या झाडावर.
ओके. तसं बघायला गेलं तर हा कांदागाव आणि ही
हे कांदेगाव आणि
ही कांदा हे कांदागाव आणि ही हडी याच्यामध्ये असणारी ती म्हण काय, तू म्हण काय तरी सांगितलेलीस?
हे हे बघ, हे कांदेगाव, हे बघ, ते हडी रेवंडी कांदेगाव आणि त्याच्यामध्ये आग लाव, अशी म्हण होती.
<laughs>
हा म्हणजे तेव्हा बोलायचे, तेव्हाचे लोक ते आमच्या घरात बोलायचे, हडी रेवंडी कांदळगाव आणि त्याच्यामध्येच आग लाव असं.
हडी काय काय? अच्छा, ओके. तर म्हणी या सगळ्या हे होत चालल्यात.
अरे कुठे
नको राहू दे, भिजतो.
असा तुझं कोट
बघू दे. पावसाचं आगमन झालंय, येणार तर तो वारा सकट येणार आहे, नांगरा सकट.
घे घे आधी नाही तर नांगरा सकट दिसतलो.
तुम्ही किती भारीतले कोट घ्या, मी आता वाईल्ड क्राफ्टचा जवळजवळ तीन साडेतीन हजाराचा कोट घेतला, पण हे शंभरवाले बेस्ट अशा ठिकाणी अशा ठिकाणी म्हणजे तुम्ही काट्या कुट्यात जात असेल तर फाटला की फेकला,
बेस्ट आणि सगळीकडेच बेस्ट आहे, भिजायला होत नाही याने.
हा बेस्ट आहे. चला कोट घालूया आणि पिंजऱ्यात हे लावून घेऊया ना.
हा आतडी नाही, फक्त भाताडे आणत, आतडी आणत नाही मी.
कोंबड्याची आतडी नाही, भाताडे भाताडे. हो, वाऱ्या सकट पाऊस आला बघा.
ये है निसर्ग. आणि वाऱ्यामुळे आल्यामुळे तो जास्त वेळ थांबणार नाही.
जाणार पटकन.
कसला आला बघ, अरा रा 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 रा. पेटवत आलाय. आबा आला आला, जवळ आला जवळ आला जवळ आला. वादळ आला, वादळ वादळ आता टाकलं. तर आम्ही इथे पोहोचलो नसतो आणि नदीच्या बरोबर मध्ये असतो तर आमची हालत झाली असती, पोहत यावं लागलं.
लाट बघ बघ.
लाट आली बघा, लाट, डेंजर लाट. वाऱ्यामुळे लाट तयार होते.
पण वाऱ्यामुळे पाऊस पण जाणार लवकर.
हा, वाऱ्यामुळे पाऊस पण लवकर जाईल. पिंजरा जोडून ठेवतो.
हा, जोडून ठेवतो. पाऊस गेला की बांधूया आतमध्ये.
येस.
हो, तरी म्हटलं भिजतोय कसो.
तर पहिला आईस बांधून घेऊया. आता सध्या मोरीचं मांस मिळत नाही, बरोबर ना?
त्यामुळे आपण कोंबड्याचाच वापरतो.
कोंबड्याचा भाताडा, नॉट आतडी. भाताडा म्हणजे काय दाखव आधी.
ती चामडी
कोंबडीची चामडी वापरतोय आपण. ओके. आणि तू पाऊच बनवलेत ना?
पाऊच बनवलंय मी
ओके. तर या पाऊच मध्ये टाकायची, बटवा.
बटवा,
ओके. तर या बटव्यामध्ये त्यांनी टाकलंय आतमध्ये आणि याची गाठ मारून घ्यायची.
जेणेकरून ते बाहेर ओढणार नाही.
ओके. आता हा बटवा बनवण्याचं कारण एवढंच आहे की एक तर तुम्हाला या जाळ्याच्या सेंटरला ते मांस बांधायचं आहे का, तर बाहेरून पण ती जर आतमध्ये असंच जर टाकून ठेवलात आणि ते कडेला येऊन राहिलं तर खेकडा आतमध्ये जाण्यापेक्षा बाहेरून खात राहील.
बरोबर.
आणि असे जर तुम्ही पुरचुंडी बनवली, चांगली बटवा बनवलात तर तो व्यवस्थित आतमध्ये कुठेही टाकता येईल तुम्हाला.
बाळा आपण तिथूनच घालूया आतमध्ये
ओके. बटव्यासकट घालतो ना, आणि आतमध्ये आपण पुन्हा सेंटरला बांधून ठेवतोय तो.
मोठे सगळे. हो, म्हणून ही रशी बांधली आहे वरती, कारण अशी रशी नसली ना तर त्याला सपोर्ट नाही भेटत.
ओके. हा हा हा. तर आता सेंटरला लटकता ठेवला आपण. फर्स्ट क्लास, मस्त.
हो,
आता आपण पाण्यात टाकायचं.
हा, पहिला इथे टाकून घेऊया.
ओके.
शिगेमुळे ज जडपणा ऑलरेडी असतो, आतमध्ये दगड टाकायची गरज नाही.
गरज नाही.
आणि रशी देखील आपण चांगली बारा फुटाची दिली आहे ना,
होय,
त्यामुळे व्यवस्थित तळाला जाऊन हा ट्रॅप आता खाली बसणार.
आणि इथे बांधून ठेवायचा.
येस, वारा होता म्हणून पाऊस गेला बाबा पुढे, हालत झाली असे, बेकार वारा आला.
हा, नाही तर हालत झाली असते.
आणि जर का मध्ये आपण भेटतो या नदीच्या मध्ये,
तिकडे जाणार होतो त्या डायरेक्ट त्या टोका कांदे गावात.
<laughs> घेऊन गेले असते बोट. बेफाम वारा, बेफाम. पाणीच बघा किती भरलं बोटीत. तर दोन आपली टाकून झालेली आहेत. एक टाकताना आपण इन्स्टाच्या रीलसाठी व्हर्टिकल घेतलं शॉट, आणि ही दोन टाकायची आहेत. तीच प्रोसिजर आहे, तसंच आपल्याला ते ठेवायचं आहे आणि मग ही टाकायची आहेत. इन्स्टाच्या रीलसाठी आपण व्हर्टिकल शॉट घेतो, त्याच्यामुळे एक टाकताना आपण दाखवलं नाही. इन्स्टावर देखील आपल्याला फॉलो करा Malvani Life इन्स्टा पेजला, फेसबुक पेज देखील आहे आपलं Malvani Life, आणि सृष्टीज ब्लॉग या चॅनलला देखील सबस्क्राईब करा.
इन्स्टा पण तेच आहे, सचिन साळकर.
सृष्टीज ब्लॉग आहे. येस. सर्वात जास्त बेस्ट मांस कुठला आहे?
मोरी,
अच्छा, मोरीच. त्याच्यानंतर सुनियारो, बांबू शार्क,
त्याच्यानंतर सुनियर म्हणजे बांबू शार्क,
आणि
त्याच्यानंतर अगदीच काय नसत तर कोंबडी.
हे कोंबडीचे भाताडे.
ऍक्च्युली काय आहे, एका पण वास येता, पण मोरीचा विषय काय आहे, मोरीचा असला ना की थांबूक भेटतं आपल्याला.
बरोबर, तेल सुटतं ना तिला.
हा, आणि जेवढा वेळ तू थांबतलस तेवढ्या वेळ वेळात कुर्ली येता असं.
बरोबर,
आणि हे एका थांबलं तर बारकी जरी असली ना तर ती खाऊन जात, असा विषय.
खाऊन जातात बगोलीला जर लावली तर.
हा, पगोली
ह्याला काय प्रॉब्लेम नाही,
एका काय प्रॉब्लेम नाही, एकदा आतमध्ये गेली की
ती ट्रॅप झाली.
आतमध्येच राहणार.
ते बटवे पण तू बनवून घेतलेस ना कोणाकडनं तरी?
हा, ते आजोबा आहेत माझे, त्यांच्याकडून बनवून घेतले, पण त्यांना आता जमत नाही.
ती टेक्निक जर आपण शिकलो तर ते बटवे पण आपण विक्रीसाठी उपलब्ध करू.
नक्कीच हे पण शिकूया आणि ते पण मग त्याच्यासोबतच द्यायचं.
Yes. पण सध्या आपण बटवे देत नाही आहोत, सध्या फक्त आपण ट्रॅपच.
नाही ट्रॅप ते तीन
आता चौथी आणि शेवटची आपण कुठे टाकणार?
जरा आतमध्ये टाकूया एका वेगळ्या जागेत, म्हणजे जिथून पाणी वरती चालतं ना, म्हणजे बंड्यावरती,
ओके, हां, अच्छा,
अशा ठिकाणी टाकूया त्या एका गल्लीत. बघूया तर ट्राय करूया.
ओके.
या चॅनलमध्ये टाकूया काय?
हा, आतमध्ये तिथे पुढे वाईट जरा टाकूया.
म्हणजे पाणी इथे भरलं की इथच्या वरचे आजूबाजूचे.
हा, वरचे जे असतात ना ते खाली उतरतात ना.
येस, पण इथे वर भरेल एवढं पाणी?
हा, ह्याच्यापेक्षा वरती येणार थोड्या वेळाने, ह्याच्यावरून होडी चालणार आहे.
अच्छा, ओके. तर हे टेक्निक असतं, नुसतं ट्रॅप आणि चारा असून उपयोग नाही, कुठे टाकायची हे पण माहिती पाहिजे, बरोबर ना?
हा, याच्यातून आता ती वरची आहे ना ती खाली येणार खायला.
जमिनीवरची.
हा, जसं जसं पाणी वरती जाणार तसं तसं ते खाली येणार.
येस, ये माहिर लोग है इसमें, और ऐसे माहिर लोगों को मैं लेके घूमता हूँ. <laughs> डॉन. हे काटे कुठले आहेत?
मरांदी मरांदी.
मरांदीचे काटे. आणि हे हिरवे ते हे ना लवारी.
लवारी. हे तिवर.
इतीवर भरपूर गोष्टी बघायला मिळते.
हे याचा हुरो म्हणतात, हुरो.
हा हुरा ना, हे हुऱ्याचं झाड असं असतं की त्याच्यातनं आहे ना डिंक किंवा गॅस टाईप असं निघतं.
हा,
जेव्हा तुम्ही हा तोडलात आणि समजा तुमचं तोंड बिंड सगळं उघडं असेल तर असा पूर्ण सुजणार तुमचा, डोळे बिळे तुमचे गाल बिल सगळं सुजणार जर हुऱ्याचं झाड तुम्ही तोडलात तर.
उपयोग होतो सुजाव.
त्याच्यातनं काहीतरी गॅस निघतो ना, काही डिंक असतो असं काहीतरी.
हा, डिंक डिंक.
तो उडताना आपल्याला दिसत नाही आपल्यावर, पण तो पूर्ण हातपाय पण सुजवतो ना पूर्ण.
अरे जाम, तर तोडताना जाम भीती वाटतं, पण तसं तोडतच नाही जास्त कोण.
बरं,
चला तर एक आपण इथे टाकूया,
पाणी आहे खाली डेप
तेवढं पाणी येणार. खाली लागलंय म्हणजे तेवढं पाणी नंतर ना.
येणार.
हा
ओके, आता जी वरची आहे ती चालत येईल पिंजऱ्याकडे.
हा, ह्या साईडचे आहेत ना ते येणार तिथे चालत.
ओके, तर एक दोन तास करायचं काय म्हणून मी आणि सचिन आम्ही फिरतोय आता. पाणी जसं जसं वर चढेल तसं तसं जर इकडे बघाल तर वर चढलेल्या कुर्ल्या देखील दिसतात, तर तो शोधण्याचा आपला प्रयत्न आहे. त्याच्यावर वर पाणी आलं की बाहेर पडतात का बिळातनं?
हा, असे वर वर येतात.
आपण श्रावणातला व्हिडिओ केलेला ना त्याचा.
आपण यावर्षी करूया श्रावणातला.
येस, तर जरा आता पाणी पिऊन घेऊया मस्तपैकी. आणि किनाऱ्यावर येऊन जरा थांबलो होतो आम्ही मध्येच, नाहीतर माकड हाड जाम दुखतं बाबा त्या फळीवर बसून बसून.
ते बघ, सवय नाही ना.
तरी मी आता त्या कोपऱ्यात बसतो, त्याच्यामुळे थोडं पाठीला रिलीफ मिळतं. हालत होते माकड हाडाचे.
इथे काळुंद्रा पकडताना लय हालत होता, पुढेच बसायचं लागतं ना.
हो बरोबर. हो, चिअर्स. पाऊस नापाक आहे एकदम, मध्येच येता भिजवता, पुन्हा उन्हान सुकलं की पुन्हा जाता.
येतोय जातोय आणि जाता परत जात
आता आपण चाललो ते पिंजरे उचलायला.
उचलायला. हा
येस, तरी दोन तासापेक्षा जास्त झाले.
हो, आधी पहिले आपण टाकले ते उचलूया नदीचे.
ओके, तर आपण या हाताने आलो म्हणून हा दोन नंबरचा आधी उचलतोय ना, बरोबर ना?
बरोबर. आणि आता एक नंबर तिकडे आहे त्या साईडला.
एक नंबर त्या साईडला, तो नंतर उचले.
हा
हा पहिला उचलून बघ.
हा पहिला उचलूया. वारं पण आहे ना भरपूर, होडी थांबणार नाही त्याच्यात.
श्री गणेशा करूया. तू उचलतो ना?
हा मी उचलतो, जोडतोय आता.
क्या बात है, क्या बात है,
चल, पहिलाच पिंजऱ्यान काम केलं ना आपला.
जबरदस्त जबरदस्त जबरदस्त, लवली लवली क्लास.
हे बघ, मस्त ना, एकदम पण मोठे साईज नाही पण ठीक आहेत, मस्तच साईज असतले तसले येतले.
हा, किती आहे ते मोजून?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ.
आठ नग आहेत, पण मोठे आहेत सगळे.
हां
जबराट जबराट.
चांगल्यापैकी आहेत ना ते.
हा, आता ते उघडायचं कसं दाखव, काढायचे कसे?
काढायची या साईडने, हे खोलायचं.
ओके, ही नॉट खोलायची. ओके, जरा अशी फिरव थोडे कॅमेराच्या दिशेने. हा बस. ओके, तर वर झाबळीला कशी आपण नॉट लावतो तशीच आहे ना ही?
हो,
ओके, फर्स्ट क्लास, मस्त.
एकदम मोठं असलं ना की येतात बरे, पडतात बरे पटकन.
हा,
परत गाठ मारून.
आता परत टाकून ठेवणार ना मग उद्या.
हा उद्या सकाळी उचलणार.
ओके, ह्याला मजा आणखीन केव्हा येणार? जेव्हा मोरी पुन्हा चालू होणार, मोरीच्या मासाला.
हा तेव्हा मोरीच्या मासाला मस्त येणार.
धमाल. आता आपल्याला त्या बाजूला जायचं ना?
हा समोर.
ओके, हा ट्रॅप कुठे दुसरीकडे टाकतोय?
आता दुसरीकडे टाकायचं, इथे नाही टाकायचा,
ओके,
जेणेकरून मला सकाळी जवळ पडलं पाहिजे यायला, अशा ठिकाणी टाकणार.
हां, बरोबर आहे. या अगोदरच्या ट्रॅपमध्ये तुला किती मिळालेले असे जास्त?
असे दहा तर असायचेच, आठ दहा आठ दहा.
अच्छा, ओके.
आपण एकदा बाहेर
ॲमेझॉनवरनं किंवा आपण बाकीच्या ठिकाणावरनं जे ट्रॅप घेतले ते पण चांगले होते, नो डाऊट.
चांगले होते, पण ती जाळी आहे ती खातात पडते,
फक्त त्याची जी जाळी असते, हां, ते अशा जर नेटमध्ये जर आले तर आणखीनच बेस्ट.
आणखी मस्त.
आणि हे कुठे ॲमेझॉनवर या जाळीमध्ये अवेलेबलच नाही आहेत, हे फक्त तुम्हाला बनवून घ्यावे लागतात.
नाही कुठे
आणि हेच आपल्याकडे हजार रुपयाला प्लस पोस्टल चार्ज या एवढ्या कमी किमतीलाच आपण विकतोय, असं काही नाही जास्त घेतोय.
त्याला मेहनत पण भरपूर आहे बनवायला.
हो हो अगदी. काठी लागत नाही खाली.
लोट बैलो वारो आणा,
हम्म.
वारो उलटो लोटा असो आणि वारो असो.
मी उचलून बघितली असती पण कॅमेरा तुला पकडावा लागणार, वलावणार कोण? इथे आहे ना समोर.
तो काय सफेद रशी दिसते ना
येस. देखा तो खाब तू ओ माझी रे.
या साईडने बघा लागेल ते.
हा काठी काठी काठी.
उचलू
हा
लोट बघा एवढी लांब ना नाही रे.
पकडले, होडी पकडले.
असं
वा, खेकड्यांचा पाऊस.
होय सोड आता, सोड होडी सोड सांगते. बघ
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. लवली, भारी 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 दिसतंय.
मस्त ना. हो तू
हा छोटे पण आहेत ना याच्यात, छोटे भरपूर आहेत.
हम्म छोटे मोठे मिक्स आहे त्याचे, बहुतेक छोटे मीडियम साईज आहेत, मीडियम.
येस, बहुतेक छोटे आहेत.
आधी सोडूया थांब, त्या लोटाक ना थांबतो.
हे ट्रॅप तिकडेच टाकणार आहेस ना?
हा
घेऊन ठेव. वत वत
सोड, पाय टाकलो की झालं.
Easy to remove. चला आता फटाफट शेवटचे ते दोन उचलून घेऊया.
तर काहीतरी डबो टाकून ठेवूया ना, खातले एकामेकात.
हम्म
पिंजरा पिंजरा
उचलून बघू काय नंतर तू उचला.
चल चल
हे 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 दोन तरी दिसतात.
असं रे, ते वाईट वर घेतलं सगळे दिसतं ते.
तर मी खाली खाली सोडू, तू घे.
हम्म सोड तू सोड, आधी वर सोडतो त्यांना. त्यांना झाडीत जाते
किती असतील सांग आकडा.
चार पाच असतील,
मी वरचे दोन पकडून पाच एक असतील. दिसले तर दोन आहेत, खाली आहेत.
झाडीत जाशील.
नाही. वा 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 वा.
पण लहान
हा इथे ह्याच्यात एक प्रॉब्लेम आहे तुला, आलेली कुर्ली तुला टाकता येणार नाही तशी सेपरेट.
ना, आणि एक लहान एक मोठी आहे बा.
हा सध्या लहानचा काय रेट आहे किलोचा?
लहान अडीचशे रुपये,
आणि मोठी?
मोठे साडेतीनशे.
ओके.
हा मोठे म्हणजे मिक्स घेतली ना तर तीनशे पन्नास. लहान मोठे मिक्स घेतले ना तर.
हां
आणि नुसतीच मोठी हवी तर साडेतीनशे चारशेच.
ओके, काढतोय.
हां काढूया काढूया ना,
हो
काहीच असेल
हसकन सगळे होत.
जास्त करून पडली असा व्हाय नाही तर आपला हलवता एक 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 पडता.
हो तिघांमध्ये मिळाले दोन तासात एवढे. आता चौथी बघूया.
चौथ्या बघूया काय उजेड घालता.
चला
पाणी
पाणी आलंय, पाणी आलंय.
आहेत आहेत.
खांडाव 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 आलाय. भारी भारी. दाखव, एक नंबर.
एक मिली की काय तू
नाही आडवी पडली.
एकामेका खाल्या नाही ते बा डेंगे, मग लहानांचे डेंगे तोडले नाही व
हम्म होत होत होत.
व तू
ओके चलो डन.
झाले बाबा.
चार मध्ये किती मिळाले असेल तरी?
आता मोजताला कोण बांधलं नाही.
ते हा आठ दहा आठ आठ सोळा तरी तीस तीस एक मिळाले.
तीसशेक मिळाले. हो आयला आता चावना असतील.
हळू हळू हळू.
चलो, बिग थम्सअप सचिनसाठी, जी त्यांनी हे ट्रॅप बनवलेले आहेत.
हे उत्तन तर देणार.
जबरदस्त. हे
मोबाईल टपून आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला ट्रॅप मला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा ट्रॅपचा किंमत आहे फक्त हजार रुपये. ऑल ओव्हर महाराष्ट्र कुठेही तुम्ही हा ट्रॅप मागू शकता. बाय पोस्ट आम्ही पाठवणार, प्लस पोस्टल चार्जेस तुमच्याकडनं घेणार. तर अशा प्रकारे हा ट्रॅप बनवला गेलेला आहे. याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असेच छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.